Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्यांचे पशुधन वाचविण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी शासन विविध प्रयत्न करीत आहे. पण या शासनाच्या विविध प्रयत्नाला खोडा घालण्याचे कार्य खुद्द सोलापूर पशुवैद्यकीय शासकीय दवाखाना मार्केट यार्ड सोलापूर येथे होताना दिसत आहे. शेतकऱ्याचे पशुधन वाढविण्यासाठी शासन विविध प्रोत्साहनपर योजना राबवित आहे. पण गेल्या अनेक दिवसांपासून या दवाखान्यात डॉक्टरच हजर नसतो, तर कधी पशुवैद्यकीय डॉक्टर इंजेक्शन देऊन पशुची हत्या करतात, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळे पशुसंवर्धन परिसरातील पशुवैद्यकीय दवाखान्यात गेले तर या दवाखान्यास कुलूपबंद अवस्थेत असल्याचे चित्र दिसत आहे. तालुका पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता कधी त्यांचा फोन लागत नाही किंवा लागला तर शेतकऱ्यांना उपदेशाचे डोस ऐकावे लागत आहेत. या सर्व कारणांमुळे या विभागाचा गलथान कारभार चव्हाट्यावर आला आहे. मात्र भले मोठे राजकीय वरदहस्त आपल्या डोक्यावर आहे, आपले कोणीच काही करू शकत नाही असा आव आणणाऱ्या पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर चिखलेकर मॅडम शेतकऱ्यांच्या गोठ्यात जाऊन आपल्या विभागाच्या तक्रारी पाहाव्यात, अशी अपेक्षा तालुक्यातील पशुपालकांनी व्यक्त केली आहे. Vishwa 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल गायकवाड.
तोंड आलतं तेव्हा, सर्दी झालं तेव्हा, सर्दी झाली तेव्हा मुलगा आणलं होतं दवाखान्याला. हा.
सांगा काय काय झालं?
त्याला सर्दी झालं तर जेव्हा दवाखान्याला आणलं तर इंजेक्शन करून मारून टाकली बघ रांड ह्यानी. ह्याला कोण ठेवलं काय की डॉक्टर?
आपल्या कुत्र्याला बी उपचार करत नाही, ती व्यवस्था नाही, डॉक्टरला येत नसलं.
कोण ठेवलं काय की रांडाला? याला जीव मारून टाकली की बोकडाचं.
बोकड सगळं
हा, चालता चालता बोकडा.
मग आपल्या कुत्र्याला
इंजेक्शन करून मारून टाकली रांड ह्यानी. ह्याला कोण ठेवलं काय की डॉक्टर ह्याला बोडकीला?
सकाळी आणलो तरी बी काय उपचार करत नाही, करतो म्हणले, कोण गर्दी बी नाही नव्हतं पेशंटमध्ये, काय उपचार करेना. ते मॅडमचं बोलायचं बी पद्धत चांगलं नाही.
बोडकीला कोण केलं काय की डॉक्टर इथं छिनाल रांडाला इथं?
किती पेशंट आणले, सगळ्यांनी तक्रारच होऊन चाललंय पेशंटांचा. तर त्यांना काय येत नसलं तर त्यांना पहिला बदली करायला पाहिजे.
हा, त्याला ठेवायचं नाही इथं. लोकांचा जीव मारून टाकली रांड ह्यानी. ह्याला डॉक्टर ठेवलं बोडकीला इथं.
उपचार घ्यायला पाहिजे लवकरात लवकरात. तर काय व्यवस्था
हा, तुला काय यायचं नाही तर जायचं घरात, घरात भाकर खाऊन झोपून ठेवायचं घरात. लोकांचं नुकसान करायचं का रांड तू? डॉक्टर ठेवलं तुला डॉक्टर इथं.
चालता आता बोकड इंजेक्शन करून मारून टाकली रान माझ्या बोकडाला. बोलते का मग त्याने इंजेक्शन करून टाकली आणि मारून टाकली रान. हे नाही ह्याला कोणचं साहेब ठेवलं काय की बोडकीला?
इंचार्ज कोण म्हणतो काय?
हा.
इंचार्जचं नाव बी सांगितलं झालं, नंबर बी सांगितलं झाले त्यांनी डायरेक्ट.
त्याने कशाला बोलते आता मेलं बोकड म्हणून?
अशी शिवाय शिवाय
डॉक्टर के आली, डॉक्टर करायला छिनाल रांड इथं लोकांचा जीव मारायला बोडकी.
यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे लवकरात लवकर, नाहीतर लोकांचं लय नुकसान व्हायला आहे.
हा, लोकांचं नुकसान करू करून ठेवाली, मारून मारून टाका लागली रांड यांनी.
कुत्रे आलेले बी त्यांनी काय बी हे झालं.
डॉक्टर केलं मग कोणचं साहेब केलं काय केला बोडकी होऊ दे त्याच.
शिवाय देऊन का मग शिवाय
आणि तर माझा मुलगा आणि इंजेक्शन करून दिले बघ त्या कोणतं.
हां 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 इथं बोला मॅडम, मावशी.
तुझं बोडकी होऊ दे, कसलं बोकड होता.
ए ओयला बघा बघू.
हा.
मी इन चॅनलला बोलवलो.
काय झालं बघा.
माझ्या कुत्र्याचं बी सेम असंच झालं आहे. ते मॅडमचं तक्रार झालं आहे माझं. मी इन चॅनलला सोडणार आहे. काय झालं थोडं सांगतो का मला?
कुठं आता चालत आणलं होतं रे बोकडून, ते इंजेक्शन केलं ह्यांनी.
हा, सकाळी खाऊ खाल्ला एवढं मोठं बोकड.
हां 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 2 मिनिट थांबा, ते चॅनलवाला यायला आहे.
तिथे माझं बोकड चालत आलं होतं, इंजेक्शन करून मारून टाकली त्याने. त्याला कोण ठेवलं डॉक्टर इथं?
चालत आलं तर म्हणजे येतं ना. आता डायरेक्ट ते कुत्रंच हे झालं म्हणून इंजेक्शन दिल्यावर जास्त झालं म्हणून सगळं. आता माझं कुत्र्याला नाही सकाळी आल्या आल्या करतो म्हणलेले, मग आता गर्दी बी नाही काय बी नाही, मग डायरेक्ट नाही ऑपरेशन करत नाही, उद्या ये म्हणते. मॅडमचं बोलायचं पद्धत बी चांगलं नाही थोडंसं. कितीला 11 खाली भेटलं इथं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.